MAREGAON WARTA.
जन्मदात्याच बापाकडून मुलीचा मानसिक खून, मृत्यूकडे ढकलणाऱ्या छळावर पोलीस मौन. कौटुंबिक छळ, मानसिक अत्याचार आणि सततच्या अपमानाला कंटाळून एका तरुणीचा मृत्यू झाल्याचा गंभीर व धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
तिकडे तिकडे तुम्ही चर्चा करा.
या प्रकरणात वडील, ननद आणि संबंधित महिलेविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मृत तरुणीची आई डॉक्टर सुषमा वानखेडे यांनी केली आहे. मात्र प्रकरण गंभीर असूनही पोलिसांकडून अद्याप ठोस कारवाई न झाल्याने संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. फिर्यादी डॉक्टर सुषमा वानखेडे यांच्या म्हणण्यानुसार पतीचे अनैतिक संबंध आणि त्याला दिलेला विरोध यामुळे मायलेकींना सातत्याने मानसिक व शारीरिक छळ सहन करावा लागला. तू कुटुंबासाठी ओझे आहेस, तू आमच्यासाठी अशुभ आहे, अशा प्रकारचे अपमानास्पद शब्द वापरून मुलीला मानसिकदृष्ट्या खच्ची करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
नेमकं कारण काय होतं सांगा.
या सततच्या त्रासामुळे तरुणी अत्यंत नैराश्यात गेली होती.
वडील.
घटनेनंतर मुख्य आरोपी फरार झाला असून मुलीचे अंत्यसंस्कारही आईने एकटीने पार पाडल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर सावंगी मेघे पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देण्यात आली. मात्र गुन्हा दखलपात्र असतानाही राजकीय दबावामुळे एफ आय आर नोंदवण्यात टाळाटाळ होत असल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. संबंधित तपास अधिकारी व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकेबाबतही प्रश्न उपस्थित केले जात आहे. डॉक्टर सुषमा वानखेडे यांनी पोलीस अधीक्षक, वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच राज्यातील संबंधित विभागाकडे तक्रारी सादर केल्या आहे.
तिकडे तिकडे तुम्ही चर्चा करा.
त्यांच्या म्हणण्यानुसार ऑडिओ व्हिडिओ स्वरूपातील महत्त्वाचे पुरावे उपलब्ध असून त्याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. दोषींना वाचवण्याऐवजी पीडितेला न्याय देणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे.
नेमकं कारण काय होतं सांगा.
या प्रकरणामुळे पुन्हा एकदा कौटुंबिक छळ, महिलांवरील मानसिक अत्याचार आणि प्रभावशाली व्यक्तींच्या दबावाखाली पोलीस यंत्रणेच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
वडील.
आता वरिष्ठ पातळीवरून हस्तक्षेप होऊन दोषींवर कडक कारवाई होते का, याकडे संपूर्ण समाजाचे लक्ष लागले आहे.
अ, मी डॉक्टर सुषमा अरुण वानखेडे. माझ्या मुलीने सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आत्महत्या केली, पण या आत्महत्येस अ, पूर्ण अ, प्रवृत्त माझ्या अ, माझे मिस्टर अ, डॉक्टर अरुण उत्तम वानखेडे, प्रमिला गजानन विनकरे आणि रेवती मोहनराव देवतळे हे तिघंच आहेत. अ, त्यांनी अ, माझ्या नवऱ्यानी मा माझ्या मुलीला हिलियम गॅस सिलेंडर आणून दिले. अ, ते इन्स्टॉल कसे करायचे ते सुद्धा तिच्या मोबाईलवर अ, त्यांनी अ, व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवला. अ, तर अ, ते हेलियम गॅस गिळून अ, माझ्या मुलीने आत्महत्या केलेली आहे. पण अ, मी सावंगी पोलीस स्टेशनला अ, अ, म्हणजे अ, रिपोर्ट दिलेला आहे, पण तरीसुद्धा अजून अ, पोलिसांनी या रिपोर्टची दखल घेतलेली नाही आणि अ, आरोपींवर कुठलाही गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही. तरी लवकरात लवकर अ, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि अ, मला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, हीच माझी मागणी आहे.